काही वाद झाल्याची माहिती आहे, काय माहिती आहे सर प्राथमिक?
Dhule शहरामधील देवपूर भागातील नेहरू चौक या परिसरामध्ये वादावादी झाल्याची माहिती प्राथमिक प्राप्त झालेली आहे. पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. इथे शांतता आहे. ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील तपास केला जाईल. माझे सर्व धुळेकर नागरिकांना आवाहन आहे की शांततेचं पालन करावं. कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये. पोलीस या ठिकाणी सतर्क आहे आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये काही तक्रार
नाही, अजून एकदम प्राथमिक स्थितीमध्ये आहे. आम्ही आताच घटना घडल्यावर माहिती मिळाली, तात्काळ या ठिकाणी आलेलो आहोत. बाकी अजून पुढील तपास ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे होईल. धन्यवाद.
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आज माघारीच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक 5 मध्ये मोठा वाद निर्माण झाला आहे. आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 5 शनी मंदिर म्हणून परिसर आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा अशा दोन्ही गटांमध्ये वाद झालेला आहे आणि या वादामध्ये भाजपाच्या उमेदवाराच्या पतीने राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मारहाण केली आणि हल्ला केलेला आहे असा आरोप झालेला आहे आणि यात 2 ते 3 जण जखमी झालेले आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे 2 ते 3 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. नेमकी घटना काय आहे, नेमकं कशा पद्धतीने कोणत्या वादातून ही घटना झाली हे काही वेळातच स्पष्ट होणार आहे. मनीष मासोळे, TV9 Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.